संतोष म्हणाला की त्यांनी टक्कल केलं आणि तर मी पण थोडंसं समितसाठी त्याग केलेला आहे. मी आयुष्यात पहिल्यांदा मिशी कापली आणि मी पण दोनदा कापली.
काय काय नवीन नवीन रेव्हलेशन होतात इथे.
अरे समित काम देतो, पण काम दिल्यानंतर बरंच काही घेतो पण.
पण एनिवे, इतकी इतकी मजा, इतका अनुभव दांडगा, ग्रेट, वेगळा. कारण समितची एनर्जी, समितचं टेक्निकल एक्सिलन्स इतका मोठा आहे की मी myself as a film maker स्वतःला फार असा बुटका समजायला लागलो म्हणजे whenever I work with him. And honestly I am telling you, he is such a wonderful director. Script जेव्हा सुरुवातीला आणि हा स्क्रिप्ट देतो, which is a great thing. Normally दिग्दर्शक स्क्रिप्टच देत नाहीत नटांना, तर हा स्क्रिप्ट देतो. मला धारावी बँकची पण स्क्रिप्ट त्यांनी दिली होती. ही स्क्रिप्ट दिली, स्क्रिप्ट वाचल्यावर असं वाटलं, नाही, हा काय सिनेमा करणार आहोत पण काहीतरीच आहे यार. म्हणे ह्याला पण कसं आहे ना, इतकं याचं थोडी का असतं कमर्शियल आणि काही कळत नाही आहे. आणि जेव्हा आम्ही शूटिंग करायला लागलो आणि हा बरं ह्याला फारच विचित्र ठिकाणी शूटिंग करायची सवय, <laughs> म्हणजे चांगले चांगले दिसणारे लोकेशन, 5 स्टार्स, खूप सुंदर दिसणारे डोंगर, नद्या, हे सगळं त्याला नाही. त्याला जेट्ट्या, गल्ल्या, झोपडपट्ट्या.
झोपडपट्टी.
पण ते स्क्रीनवर जे दिसतं, I mean he has that vision. And म्हणजे आता त्याच्याबद्दल किती जास्त किती बोलावं ते, मला फक्त आणखी एवढंच सांगायचं आहे की whatever journey you two started, keep that on, keep that journey on, so that आमच्यासारखे नट आम्हाला काम मिळेल. आमच्यासारखे जे हम लोग भूखे रहते हैं अच्छे काम के लिए. काय होतं की चांगलं काम प्रत्येकाला, आम्हा सगळ्यांनाच करायचं आहे, पण चांगलं काम शोधायला गेलं तर सापडतच नाही हो. त्यामुळे आम्हाला करत राहावं लागतं, कारण कदाचित सापडेल एखादं काम चांगलं. तर हे चांगलं काम करणारे लोक आहेत आणि ह्यांनी असंच सतत चांगलं काम करत राहावं. And I wish Ranti all my best from all my heart. Thank you so much for coming.